प्रभाग एक मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे श्री किरण अण्णा कदम व सौ मीनाक्षी कुऱ्हाडे यांना विविध मंडळाचा तसेच युवकांचा वाढता पाठिंबा मिळत आहे. वस्ताद ग्रुपने तर याआधी आपला जाहीर पाठिंबा दिला होता, पण आता त्याच पाठोपाठ विविध मंडळांतील आणि वस्तीतील युवक देखील त्यांना पाठिंबा देत आहेत. याच अनुषंगाने अधिक माहिती जाणून घेतली ते अभिजित मंगले यांनी.
नमस्कार, सध्या आपण आहोत गडहिंग्लज येथील अ, मेटाचा मार्ग येथे अ, प्रभाग क्रमांक एकचे अ, किरण अण्णा कदम व सौ मीनाक्षीताई कुराडे यांचा इथे प- प्रचार दौरा सुरू आहे. अ, आपल्यासोबत स्वतः मीनाक्षीताई कुराडे आहेत. अ, मीनाक्षीताई नमस्ते, काय सांगाल आत्तापर्यंत तुम्ही केलेली विकास कामे, काय सांगाल विकास कामांबाबत प्रभाग क्रमांक एकमध्ये?
नमस्कार, प्रभाग क्रमांक एक मधून मुश्रीफ साहेबांनी बरेचसे येथील कामं केलेले आहेत. अ, मेटाचा मार्ग असेल, माळगे वसाहत असेल, अ, पालखी मार्ग असेल, बरीचशी कामं केलेली आहेत, बरीचशी बाकी आहेत. मग तीच कामं, रासाई मंदिर असेल, अ, धनगर समाजाचा हॉल असेल, बरीचशी कामं मुश्रीफ साहेबांनी केलेली आहेत.
धनगर समाजाचं
इथून पुढेही त्यांच्या सहकार्याने त्याच्या पुढील कामं आम्ही पूर्ण करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहे.
नेमकी कोणती कामं करणार आहेत?
आज ओपन स्पेस आहे, अ, माळगे वसाहतमध्ये रस्ते व्यवस्थित नाही आहेत अजूनही, कारण अ, प्रभाग क्रमांक एक हा बड्याची वाडी हद्दीत होता आधी, त्याच्यामुळे बरीचशी कामं रखडली गेलेली आहेत.
अ, आता सध्या तुम्ही प्रभा- प्रभागात फिरताय, कशा प्रकारे जनतेचा तुम्हाला हे प्रतिसाद भेटतोय?
जनतेचा प्रतिसाद चांगला आहे, त्यांच्या काही मागण्या आहेत, त्या आम्ही पूर्ण पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे.
नेमक्या काय मागण्या तरी जनतेच्या इथल्या?
अ, रस्ते, गटारी, याच पा पाण्याच्या काही समस्या आहेत.
हां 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 अ, काय आव्हान कराल आमच्या माध्यमातून नागरिकांना?
नागरिकांना मी आवाहन करेन की मुश्रीफ साहेबांच्या शिवाय विकास होणे अशक्य गोष्ट आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या मदतीने आम्ही त्यांच्या सर्व मागण्या पूर्ण करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू.
हां.
त्याच्यामुळे सर्वांनी आम्हाला संधी द्यावी.
धन्यवाद.
आमच्या प्रभाग क्रमांक एकमधील उमेदवार किरण अण्णा कदम व आमचे दीपक कुराडे यांच्या मिसेस सौ मीनाक्षी कुराडे यांच्या पाठीशी आम्ही पूर्ण प्रभाग क्रमांक एकमधील मतदार यांच्या पाठीशी राहून मताधिक्याने विजयी करून देणार आणि आपल्या प्रभागातील रस्ता, गटर व प्रॉपर्टी कार्डचं जे अंतिम टप्प्यात आलेलं काम ते दोन्ही उमेदवार मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून पूर्ण करतील आणि त्यांनी पूर्ण करणार हे खंबीरपणे विश्वास आम्हाला आहे. आणि बेघरांना घरकुल मंजूर करून पण हे दोन्ही उमेदवार देतील.